मंगळवारचा दिवस न्यायिक आणि डिजिटल जगतासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने मेसेजिंग प्लॅटफॉर्म WhatsAppच्या प्रायव्हसी पॉलिसीबाबत त्यांची पॅरेंट कंपनी Meta प्लॅटफॉर्मला कठोर इशारा दिला आहे. न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितले आहे की भारतात काम करणारी कोणतीही टेक कंपनी देशातील नागरिकांच्या खाजगी हक्कांशी तडजोड करू शकत नाही. आपल्याला सांगून ठेवतो की ही सुनावणी दोन हजार एकवीस मध्ये लागू झालेल्या WhatsAppच्या नव्या प्रायव्हसी पॉलिसीशी संबंधित वादाच्या पार्श्वभूमीवर सुरू आहे. या पॉलिसीबाबत सुरुवातीपासूनच प्रश्न उपस्थित केले जात होते की यामध्ये युजर डाटा शेअरिंगची अटी किती पारदर्शक आहेत आणि सामान्य युजरला खरोखरच हे समजते का की त्यांची माहिती कशा प्रकारे आणि कोणत्या संस्थांबरोबर शेअर केली जात आहे. या प्रकरणाची सुनावणी मुख्य न्यायाधीश सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठ करत आहे. या खंडपीठात न्यायमूर्ती जयमाला बागची आणि न्यायमूर्ती विपुल यम पंचोली यांचा समावेश आहे. सुनावणी दरम्यान न्यायालयाची भूमिका अत्यंत कठोर दिसून आली आहे. खंडपीठाने स्पष्ट केले आहे की निजतेचा अधिकार हा भारतीय संविधानानुसार एक मूलभूत अधिकार आहे आणि कोणतीही कंपनी याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. न्यायालयाने टिप्पणी केली की डाटा शेअरिंगच्या नावाखाली टेक कंपन्या नागरिकांच्या वैयक्तिक माहितीसोबत चालाखी करू शकत नाहीत. न्यायाधीशांनी प्रायव्हसी पॉलिसीच्या भाषेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी सांगितले की या अटी इतक्या गुंतागुंतीच्या आणि तांत्रिक शब्दांनी भरलेल्या असतात की सामान्य व्यक्तींसाठी त्या समजून घेणं जवळजवळ अशक्य होतं. न्यायालयाच्या मते ही परिस्थिती युजरच्या सूचित संमती म्हणजेच इन्फॉर्म्ड कन्सेंट या संकल्पनेच्या पूर्णपणे विरोधात आहे. मुख्य न्यायाधीशांनी इथपर्यंत स्पष्ट केलं आहे की जर एखादी कंपनी भारतीय संविधान आणि कायद्याचे पालन करू शकत नसेल तर तिला भारतात व्यवसाय करण्याचा अधिकार नसावा. ही टिप्पणी या प्रकरणाकडे न्यायालय केवळ तांत्रिक वाद म्हणून नव्हे तर संवैधानिक अधिकाराशी संबंधित गंभीर प्रश्न म्हणून पाहत असल्याचं सूचित करते. या संपूर्ण वादाच्या मुळाशी स्पर्धेशी संबंधित मुद्दाही आहे. स्पर्धा आयोग अर्थात Competition Commission of India C C I ने WhatsAppवर सुमारे दोनशे तेरा कोटी रुपयांचा दंड ठोठावला होता. आयोगाचे मत होते की WhatsAppची प्रायव्हसी पॉलिसी आणि डाटा शेअरिंग पद्धती स्पर्धा कायद्याच्या तरतुदीच्या विरोधात आहे. यानंतर हा निर्णय National Company Law Appellate Tribunal N C L A T नेही कायम ठेवला होता. या निर्णयाविरोधात Meta आणि WhatsAppने सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केली. त्यामुळे हे प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. प्रकरणाच्या संवेदनशीलतेचा विचार करता सर्वोच्च न्यायालयाने Ministry of Electronics and Information Technology यांनाही या याचिकेत पक्षकार म्हणून सहभागी होण्याचे निर्देश दिले आहेत. याचा अर्थ असा होतो की संबंधित मंत्रालयानेही न्यायालयासमोर आपली भूमिका मांडेल आणि डाटा सुरक्षा व डिजिटल प्रायव्हसी बाबत सरकारची नेमकी धोरणं काय आहेत हे स्पष्ट करेल. दरम्यान न्यायालयाने कंपन्यांना स्पष्टपणे सांगितले आहे की त्यांनी लेखी स्वरूपात आश्वासन द्यावं की युजर डाटा शेअर केला जाणार नाही. जर असे आश्वासन दिले गेले नाही तर न्यायालयाला या संदर्भात आदेश द्यावा लागेल. खंडपीठाने हेही स्पष्ट केले आहे की कायदेशीर आणि संवैधानिक निकष पूर्ण होईपर्यंत एक शब्दही डाटा शेअर करण्याची परवानगी दिली जाणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे की या प्रकरणात नऊ फेब्रुवारी रोजी अंतरिम आदेश दिला जाईल. हा आदेश पुढील सुनावणीपर्यंत कंपन्यांना कोणत्या अटीचे पालन करावे लागेल हे ठरवेल. डिजिटल अधिकारांशी संबंधित तज्ज्ञांचे मत आहे की हा निर्णय भारतातील डाटा प्रायव्हसी कायदे आणि टेक कंपन्यांच्या जबाबदारीच्या दृष्टीने मोलाचा दगड ठरू शकतो. प्रत्यक्षात प्रकरण केवळ WhatsApp किंवा Meta मर्यादित नाही. न्यायालयाच्या कठोर टिप्पणीवरून भविष्यात भारतात कार्यरत असलेल्या सर्व टेक कंपन्यांना आपली प्रायव्हसी पॉलिसी आणि डाटा हाताळणी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सोपी करावी लागेल असे संकेत मिळत आहेत. आता भारताचे लक्ष नऊ फेब्रुवारीकडे लागले आहे, जेव्हा सर्वोच्च न्यायालय या प्रकरणातील आपला अंतरिम आदेश सुनावणार आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणावर काय वाटतं? भारतातून WhatsApp बंद होईल का? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि आधुनिक केसरी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच कळेल. धन्यवाद.